हाय हॅलो नमस्कार, ड्रीम लाईफ poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अरुणा ढेरेंनी खूप छान पद्धतीने ही कविता लिहिलेली आहे. कवितेचं नाव आहे राधा मागे उरलेली. चला तर मग सुरू करू कवितेला. ज्याच्यावर निरवलेलं असतं स्वतःला, ते आपलं माणूस एकदाही मागे वळून न पाहता निरोपाची काडी ओढून निघून जातं. तेव्हा उठणाऱ्या धगधगत्या जाळात सुख्याबरोबर कितीतरी ओलं चुपचाप जळत राहतं. सर्वस्वाचा नाच गुंजत ठेवणारा उभ्या जन्माचा वेळू बघता बघता राख होऊन जातो. होरपळून मरतात निळ्याभोर सुखाचे मोर आणि पाण्यापर्यंत पोचण्याच्या वाटेवर सर्पाच्या फण्यासारखा जाळ उठतच राहतो. काजळी पसरत राहते भवतालाभर. वंचनेची जळजळ किती काळ तगमगत ठेवते. चुरचुरत राहतो येणारा क्षण अनक्षण. करपल्या प्रहारांची नुसती आग आग होत राहते. आता पुन्हा परतून येईल का उभं करता त्या जुन्या आयुष्याच्या गोकुळाला? की क्षमेने तुडुंब भरलेलं एखादं नातं अनयाच्या समजुतीनं पाझरत राहील जळत्या जीवावर? तर पुन्हा येतील फुटवे जगण्याच्या एखाद्या फांदीवर. तर पुन्हा येतील फुटवे जगण्याच्या एका फांदीवर.